कार्यसम्राट खासदार हेमंत गोडसे यांच्या अथक प्रयत्नातून अखेर सातपूरला 40 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर अद्ययावत अशा पोस्ट कार्यालयाचा आज सकाळी असंख्य मान्यवरांच्या उपस्थितीत लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. उपस्थित प्रमुख मान्यवरांच्या हस्ते प्रथम कोनशिलेचं अनावरण करण्यात आलं. तसंच भव्य सुसज्ज अशा पोस्ट कार्यालयाची फीत कापून लोकार्पण सोहळा संपन्न झाला. म्हाडा मंडळ नाशिक महानगरपालिका, राज्य तसंच केंद्र शासनाच्या विविध स्तरावर पाठपुरावा करीत सातपूरकरांच्या पोस्ट कार्यालयाचा प्रश्न सोडवल्यानं पोस्ट विभागाच्या प्रमुख शरण्य याऊ यांच्या हस्ते खासदार हेमंत गोडसे यांच्या हस्ते या पोस्ट विभागाने काढलेल्या खास श्रीराम मंदिराच्या तिकिटांचं स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. तसंच पोस्ट कार्यालयासाठी पाठपुरावा करणारे नरेंद्र पुणतांबेकर, पोस्ट खात्यातील विविध योजनांचा लाभ घेणाऱ्या सुकन्यांसह महिला खातेदारांचा यावेळी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते विशेष भेट देऊन सत्कार करण्यात आला. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सीमाताई हिरे, भारतीय डाक विभाग प्रमुख शरण्य मॅडम, जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते, रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, मनसे राज्य उपाध्यक्ष सलीम शेख, भाऊलाल तांबडे, नाशिक पोस्ट विभाग प्रमुख वाणी, माजी नगरसेविका इंदुबाई नागरे, सदाशिव माळी, माजी नगरसेविका सुवर्णा मटाले, महानगर प्रमुख बंटी तिदमे, जिल्हा संघटक योगेश मसदे, युवा सेनेचे योगेश बिल्डर, युवा महानगर प्रमुख दिगंबर नाडे, उपजिल्हा प्रमुख अमोल सूर्यवंशी, उपमहानगर प्रमुख उमेश चव्हाण, सुधाकर जाधव, सेना महानगर प्रमुख शुभम पाटील, झोपडपट्टी कामगार संघटना जिल्हा प्रमुख भिवानंद काळे, गणपत सोनवणे, बाबाजी सोनवणे, शांताराम जमदाडे, किसन खताळे, बाळासाहेब भोसने, प्रकाश निगळ, सागर निगळ, सोपान शहाणे, गौरव घोडके, प्रमोद जाधव, कल्पेश कांडेकर, अमित मानवे, राजेश दराडे असंख्य मान्यवरांचा यावेळी सत्कार करण्यात आला. पोस्टच्या विविध योजनांचं तसंच आधार अपडेट करण्याचं शिबिर या पोस्ट कार्यालयात आयोजित केलं असून सर्व नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलं.
आपले खूप खूप धन्यवाद की आपण दिल्लीपर्यंत प्रयत्न करून ही इमारत आमच्या डाक विभागाला इथे मिळवून दिली. आज ह्या इमारतीमध्ये, नवीन जी इमारत आज आपण कार्यान्वित करत आहोत, त्यामध्ये आपण सर्व प्रकारच्या सुविधा पुरवण्याचं मी इथे आपल्याला आश्वासन देतो की ज्याही सुविधा आहे, जसं की पोस्ट ऑफिस बचत बँक आहे आणि एवढी मी इथे आजच्या या कार्यक्रमाच्या वतीने ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
Sorry from our side. हमारा तरफ से पक्का प्रॉमिस है, गवर्नमेंट का तरफ से क्या क्या स्कीम्स होता है, सुविधा मिलता है पब्लिक के लिए, सब कुछ हम लोग देंगे. और कुछ तकलीफ हो गई तो इधर सभी लोकल वाले लोग भी, हम लोग भी उधर बैठा है, नवी मुंबई पनवेल में मैं भी बैठा हूँ. कुछ तकलीफ हो गई तो सब लोग बता दीजिए. पोस्ट ऑफिस का तरफ से है तो हमारा तरफ से आप लोगों के लिए कोऑपरेशन सब कुछ हमेशा है, because we are part of public service. And thank you, wishing the postal colony और सातपुर कॉलोनी सोसाइटी सभी लोगों के लिए and for us also, because it's a new beginning for us, and thank you.
ज्येष्ठ नागरिकांची, येथील महिलांची जी समस्या होती, तर ह्या सर्व ज्येष्ठ नागरिकांना अशोकनगर या ठिकाणी जावं लागायचं आणि त्या ठिकाणची जागा खूप कमी जागा होती, दोन लोक सुद्धा त्या ठिकाणी उभं राहू शकत नव्हते. अशोकनगरचे नागरिक सुद्धा या ठिकाणी आलेले आप्पा, त्यांना असं वाटलं का पोस्ट ऑफिस या ठिकाणी आलेलं आहे, आता आम्हाला आमच्या इथं पोस्ट ऑफिस राहणार नाहीये, त्या निवेदन घेऊन आले तुमच्याकडं, ते पोस्ट ऑफिस पूर्ववत त्या ठिकाणी सुरू राहावं, त्यांची सुद्धा ही मागणी आप्पा. आता ते तुम्ही बघायचं, आमच्या अखत्यारीत तो विषय येत नाही, तो केंद्राच्या अखत्यारीत तो विषय येतो, त्यामुळे आपण हे तुम्ही बघायचंय. पण आता खऱ्या अर्थानं आप्पा आपण या ठिकाणी हे जे काम मार्गी लावलेलं आहे, मी समस्त सातपूरकरांतर्फे, प्रभाग क्रमांक 11च्या नागरिकांतर्फे आपले मनस्वी आभार व्यक्त करतो. आणि आप्पा मला वाटतं जर आपल्यासारखे जर लोकप्रतिनिधी जर राहिले, पक्षभेद जर बाजूला ठेवून जर लोकप्रतिनिधी जर राहिले, तर मला वाटतं खऱ्या अर्थानं या शहराचा, या भागाचा आणि येथील नागरिकांचा विकास झाल्याशिवाय राहत नाही. आपण या ठिकाणी मला जी बोलण्याची संधी उपलब्ध करून दिली, मी आपले मनापासून आभार व्यक्त करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोक आहेत हे बघा आपल्यासमोर, आणि हे निर्णय घेणारे लोक आहेत. म्हणून आम्हाला मी सांगितलं, मला बोलायची इच्छा नव्हती, तुम्ही दोघंच बोलले पाहिजे होते, परंतु आमचा मोह आम्हाला आवरत नाही. आणि मला असं वाटतं की चांगल्या पद्धतीने सुविधा निर्माण झालेली आहे, चांगल्या योजना आपण निर्माण केल्या आहेत. आणि कोण म्हणत असेल तर हा इतिहास असा असतो, तो इतिहास तसा असतो, आपा इतिहास निर्माण करण्यासाठी तुमच्यासारखा माणूस, आम्ही तुमचा जात धर्म पक्ष बघितला नाही, तुम्ही त्या कोणत्या तरी पक्षात होते आणि त्यावेळेस आम्ही म्हटलो की राईट मॅन रॉंग पार्टी. दुर्दैवाने सांगतो तुम्हाला त्यावेळेस पराभव भोगावा लागला, चांगलं केलं तुम्ही, त्यावेळेचा पराभवाचा उट्टा तुम्ही दोन वेळा काढून दाखवला. आम्ही आताही सांगतो, पक्षाच्या भानगडीत पडणार नाही, पक्षाच्या भानगडीत पडणार नाही. पक्ष पातळीवर ते जरी मी मित्रपक्ष असलो तरी तुम्हाला ते आमचे नाव नसले, आमचं आमच्या वाड्यात काही नसलं तरी आम्ही तुमच्या बरोबर आहे. कारण लहान भाऊ आम्ही लढणार लागणारच आहे, चॉकलेट द्या, बिस्किट द्या, परंतु आपाकडे रडण्याची आवश्यकता पडत नाही. ज्या ज्या निधी आम्ही मागितल्या, जे जे काम आम्ही मागितलं, भडाई करण्यासाठी उभा राहिलो मी, त्या कामाची आपण पाठपुरावा करतात. नुसतं काम करून दाखवत नाही की एखादं काम होणार तरी नसलं पण ते होणार नाही असं म्हणत नाही, त्याचा पाठपुरावा करतात. पण पाठपुरावा करण्यानंतर आम्हाला खात्री वाटत होती हे अवघड काम आहे, लवकर होईल का नाही. अशोक काका गवळीला सुद्धा आता समाधान वाटलं असेल, ही एक कचराकुंडी झाली होती. दिलीप इथं, दिलीप निगड समोर असा इथे बसेल, इकडं फारुख आहे, इथं माझं शेजारी, आणि ठीक आहे, आता श्रेय ज्याला घ्यायचं त्याला घेऊ, पण माझं सर्व श्रेय ह्या आपण आहे, म्हणून एकदा जोरदार टाळ्या देण्यात त्यांचं स्वागत करा. शासकीय अधिकाऱ्यांना मी धन्यवाद देतो की अनेक टेक्निकल अडचणी आल्या होत्या, आम्ही बोलणं आवाज करणार नाही, कृती करणार की आमच्या नागरिकांना अजून काही आपण ज्या ज्या सुविधा आहेत त्या प्राप्त करून देण्यासाठी आमचा कोणताही सर्वसामान्य नागरिक आला तरी तुम्ही ते कामकाज करता. अशाच पद्धतीने तुमचं वर्तन जर कायम ठेवलं तर मला असं वाटतं मागं वळून बघायची गरज पडणार नाही, अशी अपेक्षा व्यक्त करतो. मला बोलण्याची संधी दिली. कळत न कळत कोणाचं नाव राहिलं असेल, मान सन्मान राहिला असेल, बसायला खुर्ची मिळाली नसेल, शेजावर खुर्ची मिळाली असेल, दिलगीर व्यक्त करतो आणि थांबतो, कारण हा माझा प्रभाग आहे. 25 वर्ष लोंढे परिवार हे लोक निवडून जातात. अनेक लोक कोणत्या पक्षातून कुठं काय करतील आम्हाला त्याची घेणं नाही, पण मला कोणतंही दुकान टाकायचं नाही. माझं राजकीय दुकान नाही, माझं जनतेचं सेवा करण्याचं दुकान आहे. ते दुकान मी कायम चालू ठेवू एवढीच अपेक्षा. धन्यवाद.
लोकार्पण इथे केलं आणि त्यामुळे हे सरकार आपलं आहे. आदरणीय एकनाथजी शिंदे, त्याचबरोबर आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितजी पवार यांच्या माध्यमातून आपण बघतो की पूर्ण महाराष्ट्रभर हे विकासाची घोडदौड चालू आहे. आणि त्यामुळे आपण बघतो आहोत की आज ही वास्तू असेल, त्याचबरोबर अनेक उपक्रम असतील, हे आपल्या शहरात हे तयार झालेले आहेत. या वास्तूचं लोकार्पणाच्या निमित्ताने मी पुन्हा एकदा शुभेच्छा देते. जास्तीत जास्त नागरिकांनी याचा उपयोग करून घेऊन या योजना आपल्यापर्यंत कशा लागू होतील किंवा आपल्याला कसा फायदा होईल याकरता आपण सगळ्यांनी बघावं आणि त्याचा फायदा करून घ्यावा, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि शुभेच्छा देऊन थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
आग्रह होता. आताच वाणी साहेबांनी त्याच्यामध्ये सांगितलं का जसं पंतप्रधान नेहमी सांगतात का आपल्या जितकेही जुन्या सरकारी PSUs असतील किंवा सरकारी खाते असतील तर ते आत्मनिर्भर कसे बनतील आणि म्हणून त्यांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी इतर ज्या काही ज्या दुसऱ्या बँक कामं करतात त्याच बँका पोस्टामध्ये काम करण्याचं काम आणि त्यात आपल्याला सुरक्षितता देखील, सिक्युरिटी भी यहाँ पे पोस्ट में महसूस होता है. तो या उद्देशाने आपल्या सर्वच सरकारी खात्यांना देखील या ठिकाणी आपल्या केंद्र शासनाने आत्मनिर्भर बनवायचं काम या ठिकाणी केलंय. आपण आपल्या लोकसभा मतदारसंघामध्ये काम करत असताना अनेक विकास कामं म्हणजे 100 एकरमध्ये इलेक्ट्रिकल टेस्टिंग लॅब असेल, त्यानंतर व्हील रिपेअरचा कारखाना असेल, के वाघ ते जत्रा हा उड्डाणपूल असेल, नाशिकची विमानसेवा असेल, त्यानंतर नाशिक पुणे रेल्वे असेल, राष्ट्रीय महामार्ग असतील, असे खूप कामं. UPSCचं सेंटर आपण नाशिकला केलं, नेट एक्झाम सेंटर केलं, त्यानंतर लोकांना म्हणजे काम लोकप्रतिनिधी कामं करत असताना लोकांच्या ज्या गरजा आहेत त्या जर ओळखून जर कामं केले तर मला असं वाटतं की त्याच्यामध्ये लोकांना देखील समाधान मिळतं आणि लोकप्रतिनिधीला त्याचं समाधान या ठिकाणी मिळत असतं. निश्चितच आपण ज्या प्रकारे आज या ठिकाणी उपस्थित झालात तर निश्चित या म्हणजे अधिकाधिक आपल्या या पोस्टाला जास्तीत जास्त अकाउंट आपल्याला देऊन अधिक मजबूत कसं करता येईल यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी प्रयत्न कराल असाच विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो.
या नूतन पोस्ट कार्यालयाच्या लोकार्पण सोहळ्यात सर्वपक्षीय नेते, पदाधिकाऱ्यांसह माजी कार्यकर्ते तसंच सातपूर कॉलनी, अशोकनगर, सातपूर विभागातील असंख्य ज्येष्ठ नागरिक, महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. राजेश मोरे, NEWS TODAY, Nashik.